कोण कोणचा बाप नाही, कोण कोणचा भाऊ नाही, पागलपणा करू नका. काही पोर म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती प्रेम बिम काही करीत नाही, ती फक्त तुझा ATM मोकळं करते. आणि हा म्हणतो तिने मला शब्द दिलता. हे बायका, पोर, मित्र ही सगळी भामट्याची टोळी आहे. काही लोक म्हणतात माझी 5 वाजता लोक वाट पाहतात, तू पाजितो म्हणून. पाजायचं बंद कर, तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. अरे हे उगाच माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या 2-4 दात पडले तार खाबान. हा, लोक म्हणणार हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागलं. ए आता मी 30 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. माझ्या आयुष्यात माझा एकच गुन्हा आहे एब्र्या, मी फक्त खरं बोलतो, त्याची फळं भोगितो. असा माणूस नाही राहिला का त्याने मला घोडा लावला नाही. आणि ह्या जगात जो खरा बोलेल तो सकाळी नसेल, खरा बोलला त्याचा गेम. या जगात तुम्ही फक्त दुसऱ्याची लाल करीत राहा, तुमचं कल्याण होणार. फक्त लाल करायची, आपली पिवळी झाली तरी चालेल, पण दुसऱ्याची लाल करीत राहा. पण आपलं रक्त हे छत्रपतीचं रक्त आहे. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. भीक मागायची वेळ आली तरी चालेल. आणि पाया पडून सांगतो गुरुजींच्या वाढदिवसाला, तुमचा खिसा जोपर्यंत गरम आहे आणि तुमच्या अंगात ताकद आहे तोपर्यंत हे जग सत्य आहे. ज्या दिवशी तुमचा खिसा रिकामा, जग तुमचं दुश्मन. कोण प्रियशी? कोण प्रियशी? कोण प्रियकर? कोणती बाई नवऱ्यासाठी मेली? कोणता प्रियकर प्रियशीसाठी फाशी घेतोय? हे प्रेम बिम ह्या सगळ्या लबाड आहेत. या जगात फक्त संतन ग्रंथच खरे. आणि त्या नवऱ्याचं नाव आहे काम, आणि सासूचं नाव आहे वासना, आणि तिचा नवरा म्हणजे हिचा कोण होईल? सासरा. आणि त्या सासऱ्याचं नाव आहे दंभ. दंभ. आणि आज सगळ्या लोकांना दंभ झालाय. मी नसलो तो कोण वाजवील, मी नसलो तो चाल कोण म्हणेल, मी महाराज आहे, तू चक्रम आहे. काही लोक म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तू येडा येडा, तुला सदस्य व्हायला 13 लाख रुपये लागले बावळ्या. तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावानं 13 लाखाला, तुला अक्कल कुठे?
काय नाही, कायच काय आलं हो, दंभ आहे. आणि सगळे राजकारणी कार्यकर्ते ध्यानात ठेवा, कार्यकर्ते जरा बारीक ऐका. 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले. गावातला एकही पुढारी शाळेकडं पाहत नाही. कोणत्याही ग्रामपंचायत सदस्यानं मला त्याच्या
फक्त याची त्याची जिरवा ग्रामपंचायत घ्यायची आणि दोनदा शाळेत जायचं वर्षातून, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. 15 ऑगस्टला तर असे कपडे घालून जातो जसे काय यानं इंग्रज हुसकून लावले. पोरांच्या गोळ्या खातो आणि चौथीच्या पोरांना इंग्रजांच्या गप्पा सांगतो आणि पोरांना म्हणतो, मुलांनो इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला, पण तुया इतका नाही धुतला, धुतला त्यांनी, पण तो घरकुला सगळं गाव धुतला. आजपासून जाऊ दे, एक शिक्षक ते एक उद्योगपतीपर्यंत माणूस गेला. त्यांच्या वाढदिवसाला आजपासून एक संकल्प आहे, सगळ्या पुढाऱ्यांनी गावातल्या आठवड्यातून एकदा तरी शाळेत गेलं पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे? महाराज, गावात काही गोष्टी नाही झाल्या तरी चालतील, पण शाळा मंदिरं झाली पाहिजेत. आणि आज जर पिढी शिकली नाही, आज तुम्ही आणि मी सगळे झेडपीच्या शाळेत तयार झालोय आणि आजही सगळे उच्च पदावर लोक झेडपीचे आहेत. क्लास 1 UPSC MPSC झेडपीच्या शाळेत तयार झालो. या गाव पुढाऱ्यांनी गटातटात शाळा गुंतवल्यामुळं यांचं लक्षच नाही शाळेकडं. आठवड्यातून एकदा शाळेतच गेलं पाहिजे. मी तर हे म्हणेल, शाळा मंदिरं बनवा, नाही तर अजून 10 वर्षांना असा काळ येईल. हे इंद्रिकाचं कीर्तन आहे, हे काल खरं आज खरं. मी 31 वर्षापासून कीर्तनात बोंबलतोय. मजूर गाडी येईन आला, मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला येदाने पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यात जागा ठेवावं लागेल, वेळ आली. मी बोंबलत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि मी बोंबलत होतो पोरगी बापाला लग्नाचा लोट होणार नाही. आणि मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका वाक्य खरं आहे का खोटं आहे बोला. हा ए ए एक वाक्य खोटं नाही. आणि आत्ताही तुम्हाला गुरुजींच्या वाढदिवसाला 5 गोष्टी सांगतो. एक, यांचे कारखाने आहेत, बारीक आहे का, अजून 5 वर्षांनी शेतकऱ्याला ऊस तोडून द्यावा लागेल. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी 1.5 वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो ढेकळात, पुरा अगोदरच काळा, पण रुपड्या नाही मिळाला. त्याचं कारण आहे का, 5 वर्षात 5 गोष्टी घडतील. आला एक जमीन राहणार नाही, सगळे घर विभक्त निघणार. 2 एकर वाल्याला 2 पोरे, 1 एकर, 1 एकर वाल्याला 2 आहे, 20-20 गुंठे कोंबड्या घालायच्या पुढं. आज 5 गावं मिळून एखादं घर एकत्र आहे. कारण आता काळ असा आहे, नवी नवरी जी घरात येते ती ऍडजस्ट करायला तयार नाही.
तिला घेणं नाही, तिचा क्लासेस तिच्या आईचे आहेत
काय स्टंट करतो यार.
आणि तिच्या आईनं असे स्टँडर्ड क्लास काढलेत का तिची आई डायरेक्ट म्हणते जास्त काम करायचं नाही, एखादा महिना बघ, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडं घेऊन ये, पाहुणा कांदे वाट्यानं तरी तरी पोट भरीन. अशा सांगणाऱ्या माया पुढे बसल्यात. आत्ता नावा सगळं सांग, 100 फोन करते पोरीला येळभर 100. काम नाही का तुला काही? काम नाही मग आपली पोरगी लय लाडकी आहे तर दुसऱ्याच्या घरी यायची का आला? सासऱ्याचे कपडे धुवू नको, सासूचे कपडे धुवू नको, फक्त बैलाची ठेपठुई. खरंय का खोटं बोला? पोरीला फोन करायची आईला गरज काय? सारखे थोबाड वासून तेच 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 तेच. त्याच्यामुळं जमीन राहणार नाही. 2, डोंगर राहणार नाही, नोकरी मिळणार नाही आणि बायको कधीच मिळणार नाही. आता हे लग्न न झालेले पोर आहे ना, तुमचा विषय मिटला आता. तुम्ही फक्त सर्च करायचा आता. तुम्ही सर्च करूनच दिवस काढायचा आता. सर्च काय करायचं रे? गुगल.
बायको नाही तुम्हाला आता. ए संपला विषय तुमचा आता. ए खरं आहे का खोटं आहे बोला. आहे येड रे, विक्षेप नका करू. ए आणि हे मी बोंबलत होतो, कीर्तन आपला आत बाहेर नाही जात, आत जात आहे. 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून गेले. बोला तुमचं काय मत आहे? 2, 10% लोक शेअर मार्केटमध्ये भिकारी झालेत. इथे 2-4 जण. तुमच्या बापानं पाहिलं होतं का 2 रुपयाला 36 रुपये? जमिनी जाती नालायक हो जमिनी. त्या मग गेली त्याची. खरं आहे का खोटं आहे बोला. ए ए खरं आहे का खोटं आहे? हे विक्षेप नको रे बाबा. ए काय होतं, ऐकणाराचा मूड खराब होतो. ए आज वाईट वाटेल तुम्हाला, माझी तुमची वाटलं तर पहिली शेवटची गाठ समजा, परत माझं तोंड पाहू नका, मी खरं बोलणारा माणूस आहे. आज वाईट दिवस याच्यावर आलेत महाराज. एका शिक्षकाचा वाढदिवस आहे. 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये गेले, 40% पोरं शेअर मार्केटमध्ये गेले, शेअर मार्केटमध्ये गेले. त्याच्या पुढचं जर तुम्ही ऐकलं तर वाईट वाटेल तुम्हाला. आज बापा कर्ज नाही, पोराव.